चल बाई अंग टाकतो बाई घंटाभर. मोठ्या बाई, अ मोठ्या बाई आली वाटते. काय व काय म्हणता मोठ्या बाई? सांगा बाई, राजूचा काहीच पत्ता नाही लागला. त्याचे बाबाही बाई सकाळपासून कुठे गेले काहीच माहित नाही. अं, मोठे बाई तुम्हाला सांगून गेले का त्याचे बाबा कुठे गेले तर? नाही माय, मला काल सांगून जाणार आहेत माहिती. अं, मला काल सांगतात माहिती कुठे जातात काय जातात. तर गेले असेल कुठे कामाले, नाही तर गेले असेल तुले काऊन काय करणार आहेत, नाही तरी पोराला धाडलं काऊन, आता नवऱ्याला धाडलं, दुसरं का आहे काय ना मग आता साजरी मोकळे हा एवढ्या मोठ्या बंगल्यात राय साजरी मोकळे चाकय हा. बरं ना, पोरगी तर काही खपलीच नाही, पण स्वतःचं पोरगही खपलं नाही, त्याला माय पाहून धाडलं. हा कुठे उन्हा तानाचं बेवारच हिंडत अशीन लेकरू आता. हा एवढं ऊन तपते. हा नवऱ्याला दिलं माय काऊन पाठवून. बरं आहे ना आता एकटी राय ना माय, एकटा जीवन सदाशिव मस्त जा माय खाय पे हिंड त्या घरात. नाही मग मोठ्या बाई असं म्हणता का हो माय, काही बोलता का? बा परत दिवसपासून मला पाणी नाही चाललं, जेवण आणि अन्न तर दूरच दूर. काय सांगू बाई, सांगा बाई कुठेच गेलो असेल पोरगं. फोन लावलं हन्यास आली मा फोन बी घेत नाही ना माय. किती खेप बेल जातात ना पण उचलत नाही, त्याला का कळत नाही का मायचा फोन वय, पण घेत नाही करत नाही, सांगत बी नाही मला की कुठे आहे म्हणून. कुठे असेल हो बाई मा पोरग? मला का माहित माय बाई, घरी होतं तर तुला खपलं नाही. हा त्याला निरा हन्यास आणलं, गेलो असेल आता हिंडू दे माय उन्हात भटकू दे त्याले, तू राय माय साजरी घरात. नाही व मोठ्या बाई असं कोण म्हणता सांग माय, मा पोटचं पोरगं मला असं वाटत असेल का बाई? तुम्ही नाही ते एखादा फोन लावून पाहता का त्याला, विचारता का कुठे आहे तर? फक्त कुठे आहे एवढं सांग म्हणा. तुला नाही घेत तो फोन, मा काय घेणार आहे माय बाई, मी नाही लावत घेवत. तुला नाही तुला पोरगं सांभाळायला गेलं मी काय करू आता? मी म्हणत जाऊ तुला तर लय माय बाई काटे रोयत. हा तुम्हाला काय करावं लागते, तुम्ही परक्यान लोक तमाशा पाहतात आणि बाहेरचे लोक असं करतात तसं करतात. आता काय आली माय बाई आमच्या घरी, राहू दे ना आम्ही परकच बरं. नाही हो मोठ्या बाई असं नका म्हणू ना, सांगा बाई आता कुठेच गेलो असेल पोरगं, त्याचा बापही गेला माय. आता कालपासून तो काहीच नाही माय, माघरात चूल नाही भेटली, काय सांगू आता तुम्हाला. हा बरं एक त्याच्या बापाला तरी लावता का फोन? माझा काही घेणारच नाही माय तो माणूस फोन. तुम्ही लावा ना, विचारा फक्त कुठे आहे तर. हा राजूचा काही पता लागला का काही? बाई मला वाटते पोलीस आहेत, रिपोर्ट द्यावं का नाही तर? काय सांगशील माहिती पोलीस आले म्या मा पोराले काहून घरातून काढून दिलं भांडणं करू करू त्याच्या संग? जरा सांग ना माय बाई, तरी काम पण असेल तर. आता तोला तू पाय बाई व. आम्ही पाहिलं परक, आम्ही काही तोल्यात पडत नाही माय. असं नका म्हणू हो बाई. आता सांगा बाय कुठेच जाऊ मी, तो माणूस तर बाई बाई मला खाऊ का डोस करू राहिला निरा. हा आता मी काय माय मा पोराला का काढून दिलं असेल का? कुठेच गेलं बाई पोरगं, पण समजूनच नाही राहिलं बाई. कुठे शोधू माय त्याले? मा भावाला फोन लावला, त्यानं बी मलाच माय बाई इतका बोलला इतका बोलला, काय सांगू तुम्हाला. बोलणारच नाही, काय करणार आहे तर. बरं आहे बाई, पाय बाई तू त्याला, मला तर जसं अंग टाकू दे बाई, मला पाटलं दुखून राहिली. जाय बाई तू आता तुझ्या घरी माय बाई, मा झोपडीत काही तुला गमत नाही, तो बंगल्यात जाय माय. बरं आहे माय बाई तो बंगला, आमची झोपडी आम्हाला बरी बाई बाई. बरं ना माय, अति आमच्या घरी चिव चिव काव काव, तो घरी बरं माय बाई, एकटी एवढ्या मोठ्या घरात जा ना आता. हा लेकराला दिलं काढून, नवऱ्याला दिलं काढून, आता एकटी राय माय बाई साजरी.
नाही व मोठ्या बाई, अशा कोण म्हणता व? मला सांगू कोणीच नाही बोलून राहिलं. तुमचा धीर तुम्हाला जसं काही ज्यूस घेते की काय, माय मारायलाच येते निरा. मा पोरग बोलून नाही राहिलं, मा पोरग कुठे गेलो असेल मग मोठ्या बाई? मला माहित नाही बाई, तो नाटकं मला काही सांगू नको. तो जवळ असले लोक की बोकरतात येईल आणि गेले की भले ताल तोडतं. जाऊ दे, तो गेला तर ते सुकानं असेल माय, जगू दे त्याला जरसं. हा नाहीतरी काय तू त्याला काही खाल्ला घास अंगी नाही लागू देत माय बाई. हा बरोबरच पोरग झालं पण जर असं त्याला माय सुखानं नाही जगू देत. काय बाई व्हायचं तू आता बरंच बरं आहे. मी काही म्हणत नाही माय बाई, मला काही करावं लागत नाही हो माय. मी पाहिली परकी, परक्याला काही घेणं देणं नसते. जाऊ दे माय, जशी अशीन तर ती अशीन. तो पोरग गेला अशीन कॅनडात नाही तर बरा राय म्हणा तिकडेच, काही तोंड नको दाखवू म्हणा तुले, नाहीतर तुले कुठे गरज आहे त्याची. आ नाही हो मोठ्या बाई, मामा पोरगं काय आमचं चालू जाईन का माय भारत सोडून म्हणजे ते कॅनडात जाऊन राहीन का हो? येत नाही तर जाईन का हो मोठे बाई माझं? नाही हो माय, असू नका म्हणू हो माय बाई. मा पोरगं मा पोरगं सुखरूप अशीन ना हो मोठे बाई? कुठे गेलो अशीन मग? त्याचा फोन लागते मोठे बाई, पण घेतच नाही बिचारा तो. ते- ते- त्याचा बापही गेला बाई सुखरूपासून, कुठे गेला मला काहीच माहित नाही. कायच करू बाई मी आता, कुठेच जाऊ? हम्म, भल्ली आली धाऱ्यावर आता. इले सांगतच नाही. इले साजरं ना चांगलं हिच्या तोंडाचं पाणी सुटलं पाहिजे. पाणी पळालं हिच्या तोंडाचं की जराशी घे जाग्यावर येईल, नाही तर हे माणसाला तशी इकून खाते. सांगतच नाही इले. जाय म्हणा बस बोंबलत. चल बाई, वरण भाताचं कुकर लावून देतो बाई. मग काय तो करता करता तोच उशीर होते. मग आल्यावर थोडा वेळ बसणं झालं पाहिजे, नाही तर मग गाण्याला कामातच.
अरे मला दे ना हो काही नाश्ता गिस्ता. काय करू राहिली हो तू आज? नाश्ता कोण नाही केला?
हा आज नाश्ताच नाही केला व. हं, अं, थांबा काय देऊ करू, नाही तर बिस्किट खाना.
काही बोलतो का बा? बिस्किट आहे बिस्किट भूक होते काय? काय नाश्ता कोण नाही केला?
हो तुम्हाला तर म्हटलं तर रात्री की उद्या ते सरिता काकून त्याच्या आईले जेवायला बोलवतो म्हणून बोलवलं ना आज त्याले. मग त्याच्या स्वयंपाकात आता घरात तर थोडंसं चटक झाटक केलं, फरशा पुसल्या, काल एक तर पुसल्या नव्हत्या. अं, त्या येतीन तर काय म्हणतीन की कसंच आहे. हां मागचं अंगण व्यवस्थित केलं थोडंसं, पायाला कोणी येते घरी तर थोडंसं व्यवस्थित करावं लागते ना, म्हणून उशीर झाला. आता कुकर लावतो, अन् करू का नाश्ता? नाही तर म्हटलं बिस्किट गिस्किट खाऊन घ्या.
काय व बिस्किट आहे ना बिस्किट भूक राहत असते का? मग ते जेवण आहे तर म्हणजे पाहुणचार आहे, मग स्वयंपाकाला तर उशीर लागेल ना. मला करून दे बा काही, मग ते चालू देतो लो किती वाजे लोक.
बरं पोहे देतो मग करू.
हा कर. आणि ते कोण कोण आलं सांगितलं त्याच्या घरी जेवायला मग?
काकूलेन लागे त्या त्याच्या आईले, आणि मला वाटते त्या रत्नाजीले म्हटलं वाटते आईनं. ते रत्नाजी काय सांगा येते का नाही तर हे लेकरं सबचा ते काका तर गेले ड्युटीवर.
हो ते काका काय ते घर राहता तो. बरं बरं कर. काय काय ठरवलं मग? काय मग बासुंदी आहे कशी हे आहे गुलाबजामुन आहेत?
नाही बाबा श्रीखंड आणून राहिले, मग श्रीखंडच मग श्रीखंड आणि पुरी पुरी करतो त्याच्यासोबत. वरण भाताचं कुकर लावलं, म्हटलं असं होते पुरशी पुरी लेकरं आहेत, अं, कधी लेकरायला लागते.
मॅटच का होतो श्रीखंड पुरी वरण भात कोण खाते? मॅटे लावू नको ते. हा लेकरं काय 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 ताणी आहेत का ते? लेकरं श्रीखंड पुरीच खात असतात. हा शिल्लक कर श्रीखंड. शिल्लक नाही सांगितलं का बाबाले? एक डबा अजून सांग, लेकरं आहेत. आणि निधीच तर किती खाते आपली, तिला तर आवडते. अन वरण भात नको लावू, मसाले भात करू ना त्याच्यापेक्षा चांगला वाटते मसाले भात, श्रीखंड पुरी, वरण भात लावते मॅड.
काही बी काही कायच्या संग काही खातं का?
का हो? चांगलं नाही वाटेल का? बरं बरं झालं लावलं नाही बाई. मग मग असं करतो, मग मसाले भात करतो. अहो थोडंसं मग निपूर शिपूर अन कसं जास्त तेलकट तेलकट पुरे खाणी वाटत ना उन्हाळ्याच्या, मग पुरे भात गीत असतात जरा जेवण होते.
मग फोडणीचा भात कर ना, मसाले भात चांगलाही वाटते.
हं, तसं करू का मग? बरं मग हा तसं करतो मग. बरं मग पोहे करू का बाई? पहिले मग पोहे करतो.
आई कुठे गेली?
आई बी गेल्या बाई बाबा संग. बाबाला म्हटलं श्रीखंड आणून द्या, बाबा गेले श्रीखंड आणायला, तर आई गेल्या त्याच्या संग. काही आणायचं असेल त्याले.
ए मम्मी ग मम्मी.
काय गं निधी, इकडे आहे मी.
का गो मम्मी? अम, अ, कल्याणी दीदी म्हणते आपल्या घरी जेवायला येते. आपल्या घरी दिली त्या जेवायला बोलावलं का तू?
हो कल्याणी दीदी लागे शुभम दादा, त्याची आई आणि त्याची आजी आलेली आहे की नाही, त्याची आजी, ते सगळेजण आज आपल्या घरी जेवायला येतात. शहाण्या लेकरासारखं राहायचं, धिंगाणा घालायचा नाही, वस्तू फेकफाक करायच्या नाही. घरात जर धिंगाणा घातला तर मग विचार करजो. आणि म्हटलं पाय भांडणं करायचे नाही त्याच्यासोबत ते आले तर, हा व्यवस्थित जेवायचं, जेवढं दिलं तेवढंच खायचं, पाहुण्याच्या पुढे डबल डबल मागायचं नाही.
आपलंच तर घर आहे ग, मग आपल्या घरी मागायला काय होते?
आम्हा आई तर काय झालं, अं, तरी पण मी देते व्यवस्थित. हां आणि म्हटलं व्यवस्थित बोलायचं, लहान लेकरासारखं ठाकायचं नाही, नाव सांगायचं, व्यवस्थित बोलायचं. हां कोणा काही मागितलं, पाणी मागितलं, काही मागितलं तर द्यायचं.
अरे का तिचा काय इंटरव्ह्यू आहे काय? घरी पाहुणे जेवायला बोलावले आणि तिले काय एवढी ताकीद देऊन राहिली? काही नाही हो बहिणी दी, खेळायचं मस्त. काही कोणते काही मटर गावचे पाहुणे नाहीत. हा काही कोणते का का- सोयरीचे पाहुणे आहेत काय? लेकराले म्हणतो चुप बस, लेकरू आहे ते.
हां तुमच्या या स्वभावाच्या नसतील लाडक्या लेकरासारखे ठाकते. कोणी पाहुणा आला काही आला तर व्यवस्थित नाही दिसत काय, काय म्हणतील ते? इकडं एवढी मोठी पोरगी हिडगावते जास्तीची, असं वाटत नाही का? इले काय समजते? लेकराला सांगाच लागते बरोबर. काय म्हटलं निधी?
हो पप्पा, तुम्ही घरी आहे का बाहेर चालले?
नाही हो बाई, मी चाललो, मी काल थांबू घरी.
मम्मी पण येते तुमच्यासोबत. घरी राहून एवढं अं, एवढं अ, सावधान पेटीमध्ये असते तसं तो हाताची घडीन तोंडावर बोट अं, असं राहिल्यापेक्षा तर मी तुमच्यासोबत बाहेरच येते. पप्पा अं, चला मग आपण बाहेर जाऊ. अं, मम्मी श्रीखंडपुरी करते ना, तर मग आपण संध्याकाळी येऊन जेऊ. मग घरी कोणी नसलं तर डबल डबल बी भेटते आपल्याला खायला. आणि मग मग श्रीखंड खाणं झालं की वाटी चाटली तरी आई काही म्हणत नाही मग, कारण पाहुणे नसतात, पाहुण्याच्या समोर वाटी चाटायला भेटत नाही. मग श्रीखंड वाया जाते ना बाबा, वाटीला लागून चाटून पुसून खाल्लं की संपून जाते सगळं. मग त्याच्यापेक्षा आपण संध्याकाळीच जेऊ, पाहुणे गेले की वाटी चाटून चाटून खाऊ.
आज म्हणलं त्या गंगूबाईच्या घरी जेवण आहे मामायले, तर ते जाऊ आम्ही दोघी जणी. तर तुम्हाला म्हणलं अं, टमाट्याची चटणी न पोळी करतो घरी. असं का गंगूनी करलं काय? नाही मला नाही चांगलं का तिनं? हाय अशी हाय बुडी. शांताबाईनं दहा दहा खेप म- मिमता केल्या पण आली नाही जेवायले. आणि त्या गंगूबाईनं हुंगलं नाही तर म्हणते मला नाही सांगलं का. आता मानाचा मान पोहे मा सासूले खाताच येत नाही ना, कतलाची खील भरली गोड लागते. नाही तुम्हाला नाही म्हटलं, मायले म्हटलं, माय संग मले म्हणे ये जो होता माय संग जेवायले, असं म्हटलं बाई त्या बाईनं.
नाही तर मग मी राहतो घरी, तुम्ही जा. नाही माय बाई, तुले म्हणलं तर तूच जाय. नाही म्या म्हणलं म्हणलं अशीन तिनं अं, तशी म्हणलं इन बाई. हे आता तुम्ही ज्याला जसान की नाही गंगूच्या घरी, ही बाई भल्ली मान माणुसकीची आहे हो. मले तर मायच समजते, माय मा पोरीसारखीच आहे. लयच माणुसकीची बाई आहे ना बाई. समध्या गावात माणुसकीची बाई म्हणसान तर गंगूबाई आहे. नाही हो आते बाई, एक तुम्ही दोघीच तर जणी हा माय माणुसकीचे. <laughs> नाही आता ते तुम्हाला माय म्हणते, तुम्ही तिची पोर माय, ते तुमची पोरगी, दोघीच जणी माणुसकीचे असाल ना. अन, हायच मग तुले भली मिरच्या जमतात तिच्या, त्या शांतीच्या तर तू काही ऐकतं, गंगूचं तर तुले काटाच येते. काही नको सांगू बाई, हे पाय सरिता सांगतो तुले, गंगूबाई जेवढी मदत करते ना तेवढी शांती नाही करत. शांती फक्त गोड बोलून माणसाकडून काम काढून घेते, काही मदत गिदत नाही करत कोणाले. हम्म लय स्वार्थी आहे ते शांती, दहा रुपये नाही देत कोणाला फुकट. मग आपण काही कोणाजवळून अपेक्षाही ठेवत नाही वाटते बाई. काम पडलं जती काम झालं तर ते झालं, नाही झालं तर दोन हात दोन पाय दिला आहेत आपल्याला देवानं. आणि मला जेवढा अनुभव आहे तेवढा शांताबाईचा लय साजरा अनुभव आहे बाई. गंगूबाईनं माझ्या आयुष्यात कोणतं काम नाही केलं, तुमचे केले माहिती ना काम, माया नाहीत केले. त्याच्यानं मला बाई शांताबाईचा भारी काय काहून तर मा काम काही एवढून नाही देत ते. हम्म तुले तर भल्लं त्या शांतीचा वाळा आहे, जशी काही गाई तू लय सखी लागून गेली ते. त्या रोजी मायला सकाळपासून गेल्या संध्याकाळी झाल्या. मी आता म्हणलं माय का मुक्काम करता. हा, नाही जी बाई, ते काय माय आता त्याच्या एवढं मोठ्या घराचं ते करणं लगे बसलो माय, पहिले गोष्टी झाल्या. सून बी साजरी आहे, मोकळी आहे बोलायले, हं, मस्त आहे. अं, पहिले बसलो माय अन मग जेवण झाल्यावर मग ही भांडी कुंडे घासू लागली सरिता तिले, अन मग आलो माय बाई, साडी दिली म्हटलं मामा आली शांताबाईनं. ह पाहिली ना काय ढरकी साडी हाय माय, घालायची जोगती नाही ना द्यायच्या जोगती नाही कोणाले. हा एवढं माय बाई तुम्हाला माय नव्हती, नेलं हातातलं लेकराले बाय तिला चांदीचं नेला ना माय. ल शोभली शांतीची शोभलं काय अशी इतकी हलकी साडी दिली. ओ my बाई साजरी आहे ना माय साडी, साडेपाचशे रुपयाची आहे ना, किंमत ही आहे ना त्याच्यावर, किंमतही नाही काढली. तुलेच पटली माय, रंग ढंगाचा नाही ना काही ढंगाचा नाही. तुम्हाला पटली का हो बाई, आवडली का तुम्हाला? आ आ, आता काय करावं लागते बाई, कोण दिलं तर त्याचं गोळ मानून घ्या. साजरी साडी साजरी आहे पण पोता घेतात. हम्म तुम्ही हलक्याच घालता ना म्हणून तुम्हाला हलक्या पटतात, मी हलकी बिलकी साडी अंगाला लावत नाही. अहं. कोणाच्या येल आणि देल साडी तर मी काहीच नाही घालत. विचार आहे तरी तुमच्या पोरीले, मी नाही घालत, मी दुकानातून विकत आणतो आणि घालतो. कोणाची देल नशीन मला पटत नाही बाई व. हा, अं, मा काही तसं नाही बाई व. आता आली कुठची तर मी घालतो माय, असं काही नाही. हं, काय करा लागते, साजरं असली की झालं. आणि तसं काही मी जास्त घालायला कळत नाही बाई, काय सांगू तुम्हाला. <laughs> मी जाच कुठे लागते माय, घरातल्या घरातच. मी काही कुठे जात घेत नसतो, अं, घरातच. आणि मग लय जीर्ण जीर्ण वय लोक त्याच साड्या घालतो मी, <laughs> काही नाही काढत नाही, तशाच ठेवतो. आणि जास्त मला येतही नाहीत बाई कुठच्या, काय आले कुठं सांगू, मी हिंडतच नाही बाई, जातच नाही कुठे. हं. हम्म माय तुमच्या एवढ्या मोठ्या श्रीमंताच्या घरी पोरी आहेत तर जात ना का तुम्ही? आमच्या घरी भले आता बाई, गरीबाच्या घरी, मोठ्या लोकांच्या घरी जा माय बाई, तर ती सोय होती. आमच्या गरीबाच्या घरी का आहे माय? तो तिथं मला वाटते रातभरी राहत ना तुम्ही.
अं, नाही बाई, तसं तसं काही नाही माय. अं, अं, काम कामी राहतो. आता पोरीचं दुखलं सुकलं तर अं, जातो कोण्या कोण्या वागती, पण त्याच्या घरी बाई कामाले बी बाया आहेत, <laughs> काही काम बी पडत नाही आपलं. आ, तेच ना माय, मोठ्या लोकांच्या घरी काही खपून नाही घेतल्या जात. आपलं चालतेच आहे गरीबाचं. <laughs> एक जण पाहुणा राव, दहा दिवस राव का महिनाभर राव, मोठ्या लोकांच्या घरचं काम लय न्यारं, लय हलकट राहतात मोठे लोक. हं. घर भल्लं मोठं राहते पण मन भल्ले लहान राहतात त्याची, पाहुण्याला खपून नाही घेत ते. हं. आपलं गरीबाचं बरं राहते सदानी बी, आहे की नाही बरं? अं, अं, हो बाई. हं. नाही तसं माया त्याही बी पोरीच्या घरचे लोक माणुसकीचे आहेत बरं, हं. साजरे आहेत माय. अन काय काम पडते माय, मीच नाही राहत बाई, सांगू काय तुम्हाला. मग पोराच्या घरीच तर जात नाही माय मी. नाही तर तिथं मला दवाखान्या गिवाखान्याचं काम पडलं, काही काम पडलं तर नेते, लेकराच्या भेटी घेतो आणि चालली येतो बाई मी. मला गमतच नाही बाई कुठे. हम्म बोलायच्या गोष्टी आहे त्या. <laughs> नाही तर पोराचा एवढा मोठा बंगला, गाडी न काय काय हाय म्हणते माय, मा भावाच्या घरी एवढं मोठं आहे आणि एवढं मोठं आहे, आणि एकट्या मायले का गमत नसते का माय बाई? टीव्ही आहे, समद आहे, नातू आहेत, काय काय गमायले काय लागते माय बाई. हम्म, बोलायचे बोलणे असतात हो बाई, तर ते चालतच नाही. <laughs> काय आता आपल्याला का माहित नाही. आजकालच्या सुना चालून घेतात का माय सासाईले? दोन मिनिटासाठी नाही टिकत सासू त्याच्या पुढे, मग खपतच नाहीत ना. तुमची सून तर बाई मला लयच फर्रात दिसते बरं बाई. आलती ना माया ती माय बाई, तिची तिचं पॅन्ट आणि ते शर्ट आणि ते काय माय ताल, ननदच्या घरी चाललो म्हणून काय माणूस की नाही. एखादी बाई तर साडी गुंडाळत होती, ननदच्या घरी चाललो, हा गावात जा लागते, काही नाही बाई माणूस की तुमच्या सुनेले. काय माय तुम्हाला ते टिकवत अशीन, तुमचं आणि तिचं काय जमते माय. <laughs> माय बुडिया मुद्दामून मुद्दामून मायले टोमणे टामणे मारून राहिली बरं. काहून तर झाले ना आता आठ दिवस, हिच्या पोटात दुखत अशीन ना लय माई, आई रोजची पाहुणचार खाऊन राहिली. तशी नाही माई भावज, साजरी आहे जगाच्या मानानं, लय साजरी आहे, जगात लय आगाऊ बाया आहेत. अं, माई भावज एवढी नाही, स्टँडर्ड आहे हो बाई, ते मोठे लोक आहे माय, तिच्या घरी कायची माय सोन्याचा धोर निघते आणि तिला काय हे आहे. हम्म स्टँडर्ड आहे, स्टँडर्ड आहे, मोठे लोक आहे म्हणून काय झालं माय? मोठे लोक आहे म्हणून काय माणूस की सोडा लागते काय? काही बी गाई नको देऊ भावजायची, हाय की नाही हो बाई? तुमच्या तोंडावर म्हणतो मी, हाय का तुमच्या सुनीले जर तरी माणूस की? हा हे बा बाई माघारी आली आली ताई वक्ती पायावर म्हणून कोणी ठेवलं, निघाली ताई वक्ती पायावर म्हणून कोणी ठेवलं, एवढे कळत नाही माय बाई की ननदच्या घरी आलो, ननदची सासू आहे त्याचे पायावर मुंडकं तर ठेवा, तेवढे कळत नाही माय. काय कामाचं बा मग असं मोठे लोक आहेत, मोठे लोक आहेत, काय चाटा आपण त्याच्या मोठे लोकाले. हं, नाही बाई हे चुकलंच मग तिचं. अं, नाही तिनं पाया लागा लागत होतं माय तुमच्या. अं, हो जा क- कसं बाई आता बाई शिकले सवरले, पैसा आहे हातात, तिथे ते लोकायले हेच पाहतात. नाही पण हे चुकलं बाई, मी बी मान्य करतो, तिला तुमच्या पाया लागा लागत होतं बाई. हम्म, मी काही एवढ्या लहान मनाची नाही बरं, नाही माय एवढं छोटं मन नाही माय बाई, मला काही फरक नाही पडत कोणी लागलं का नाही लागलं का, आपले पाय का वदर आले का कोणाला मुंडकं टाकवायला द्यायले. मग त्यातली गोट सांगितली मी तुम्हाला, नाही तर मला काही नाही वाटत. मी मी काही तशी तशी बाई नाही माय की सुनीची भावजे पाय नाही लागली म्हणून ते गेल्यावर सुनीले सरस सासरवास करणारी. विचारा नाही तर तुमच्या पोरीले कडीचा जरी सासरवास आहे का? हो नाही म्हणत नाही मी, आपला स्वभावच नाही तो.
बरं आई, चाल ना मग, जा लागेल ना तर ती. <laughs> आता बोलत बसल्या तर ल- संध्याकाळी बोलत बसा, लय उशीर होईन ना मग. का कोणाच्या घरी का ताटावर बसलं की जाव का? <laughs> बातमी दोन तीन पोळ्या टाकतो आते बाई पुरते आणि जाऊ मग. आ हो बाई, कर ना तू त्याला आवर ना, दे ना माय, नाही तर मग मी करतो. दे तू, तुला काही बदललं राहिलं असेल तर ते कर. नाही नाही, बदललं काही नाही. तर ती काही उशीर नाही लागत, ती काही आपला दिवस नाही जात. जेवलं की निघाला आहे. ते काही <laughs> शांताबाईचं घर नाही हे गेलं की दिवसच मोडते. लय लोक न्यारा न्याऱ्या अं, स्वभावाचे राहतात. हे होतीस तर कसंच काय कुकून सूर्य निघाला काय माहित नाही. तुले जेवायला बोलावलं. हम्म अशी आहे तुमची पोरगी सांगा. हा, कोणा मानानं बोलावलं तर जमत नाही इले. त्या गंगूचा तर बाई रागच करते, एवढी माणुसकीची बाई. हा बाई, म्हणलं तिला विचारता माय बाई, मागच्या बारीनं माय बाई तिले भूत जमलं होतं. हा आता माय कसं हो? हो ना माय, हिनं सांगलं नाही का तुम्हाला? माय बाई, लयच काय काय झालं तो, मरता मरता वाचली ते बाई. मग काय तो मी आता बाईले तुळशीचं पाणी दिलं म्हणून जमलं, नाही तर लय बेदारली होती ते. का हो, मॅट दिलं की बरं पाणी? हम्म आतेबाईनच दिलं पाणी. आमच्या आतेबाईले लय मंतर शंतर येतात. हो, ले- तुले लागलं असेल तर देतीन ते. चल, करू लाग मले काही जरसक. ते भूत ना, मले तर वाटते त्या चोळीनीले फोनच करा एकदा. मा भूत मा सासूले झमा म्हणतो जरसक. लय वय वय करते हे. हे काही भूताशिवाय बदत नाही. नाही, हे देवाले ब ब भेणारे नाहीत ना. जे देवाले भेट नाही तेले भूतच बरोबर भेवतात. आता मला जरसक लिंक भूताई संग लावाच लागेल की जराशी की एकदा झटका मा सासूले द्या जरासा.